बघा मित्रांनो, शेळी नॅचरली हिटवर येण्यासाठी आपण एक फॉर्म्युला तयार केलेला आहे. मी माझ्या फार्मवर स्वतः मित्रांनो हा 2 वर्षापासून वापरतो. शेळी जर हिटवर येत नसली नॅचरली तर 100% मी मेडिकलवर कधीच जात नाही. हा फॉर्म्युला घरी तयार करत असतो. एक 8 दिवस द्यायचा, 10व्या दिवशी शेळी 100% हिटवर येते. आता तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही वाटल्यास हे कोणते कोणते याच्यात कॉन्टेंट आहे ते लिहून घेऊ शकता. बघा, पहिल्यांदा इथं हळद. आता बघा, हळद जर घेतली तर काय होतंय, तिची जे गर्भाशय असते तिच्यामध्ये जर काही इन्फेक्शन झालं असलं तर ते पूर्णपणे भरून येतंय, कारण हळद ही अँटीबायोटिक आहे. आणि परत जर काही इम्युनिटीची कमतरता असली तर ते पण हळदीनं इम्युनिटीची कमतरता भरून निघते. हे बघा, हळद इथे घेतलेली आपण, पहिला आयटम हळद आहे. दुसरा आयटम आहे मित्रांनो बाजरा. बाजऱ्यामध्ये माहीतच आहे तुम्हाला कॅल्शियम, आयरन, परत इतर पण मिनरल्स भरपूर प्रमाणात आहेत मित्रांनो. त्यामुळे जर तिला काही खुराकामधून काही कमी पडत असेल तर ते बाजऱ्यानं भरून लागणार आहे. तिसरा आयटम आहे मित्रांनो काळे मिरे. जे मिरे असतात काळे मिरे, तर यांना पण काय होतं मित्रांनो, शेळीच्या गर्भाशयामध्ये जर काही इन्फेक्शन असेल, किडे गिडे असतील तर ते येणं मरून जातात. चौथा आयटम आहे बघा ओवा, ज्याला आपण अजवाईन म्हणतो. यानं पण मित्रांनो शेळीचं गर्भाशय बच्चेदानी जी असते ती पूर्णपणे धुवून निघून एकदम स्वच्छ होती. पाचवा आयटम आहे मित्रांनो गूळ. आता गुळामध्ये तर तुम्हाला माहितच आहे आयरन आहे, कॅल्शियम आहे, परत इतर मिनरल्स, व्हायटमिन्स एकदम भरपूर प्रमाणात आहेत मित्रांनो. शेळीसाठी समजा अमृतच धारा आहे सगळं, कारण हे ना तुमच्या शेळीचं गर्भाशय बच्चेदानी पूर्णपणे एकदम क्लिअर होणार आहे, तिचं इन्फेक्शन पूर्णपणे दूर होणार आहे. आणि इन्फेक्शन जर शेळीचं दूर झालं तर 100% शेळी माजावर येणार आहे. आणि हे जर माजावर आली आणि शेळी समजा 100% गाभण राहणार आहे, कारण तिचं इन्फेक्शन पूर्णपणे दूर झालेलं असतं, परत ती शेळी रिपीट पण होत नाही. आता याच्यात महत्त्वाचं काय मित्रांनो बघा, याचं महत्त्वाचं आहे तुमचं याचं देण्याचं प्रमाण, हे खूप महत्त्वाचं आहे, कारण हे जास्त प्रमाणात द्यायचं नाही, थोड्या प्रमाणात द्यायचं आहे. आता बघा तुम्हाला सांगतो हे द्यायचं कसं तुम्हाला सांगतो बघा. म्हणजे तुम्ही शेळीला खुराक द्यायली 300 ग्राम द्यायली, 400 ग्राम द्यायली, जर तुम्ही 400 ग्राम देत असाल तर हा खुराक 200 ग्राम द्यायचा आहे बघा. आणि तुम्ही जर शेळीला 300 ग्राम दुसरा खुराक देत असाल तर हे 150 ग्राम द्यायचे. आता कसं द्यायचं तुम्हाला सांगतो बघा. आता ही जी हळद आहे, हळद दाखव, ही जी हळद आहे मित्रांनो, तर ही काय करायचं 5 ते 10 ग्रॅम घ्यायची बघा, जास्त नाही घ्यायची, 5 ते 10 ग्राम हळद घ्यायची. हे मिरे जे आहेत हे काय करायचं मित्रांनो, याचे जे पीस आहेत हे 10 पीस घ्यायचेत बघा, 10 ग्रॅम म्हणत नाही, 10 पीस घ्यायचेत बघा. परत हे ओवा जे आहे तर ओवा बी तुम्ही 5 ते 10 ग्रॅम घेऊ शकता. आणि हा जो गुळ आहे तर गुळ तुम्ही काय करायचं मित्रांनो 10 ते 20 ग्रॅम घेऊ शकता. आता हे झालं तुमचे 4 आयटम. आता याच्यामध्ये काय करायचं मित्रांनो, हे जी बाजरं आहे तर बाजरं 150 ग्राम घेऊ शकता तुम्ही. आणि याचं 150 ग्राम जर घेतलं, आता कसं आहे माहिती आहे का, तुम्ही जर खुराक द्यायली ते 300 ग्राम जर देत असाल तर हे पूर्ण मिक्सचर 150 ग्राम करून द्यायचे. त्याच्यामध्ये आपण हे 150 ग्राम समजा बाजरा घ्यायचा आणि बाकीचे तुम्हाला जसं सांगितलंय 5 ते 5 ग्रॅम, 5 ते 10 ग्रॅम हळद, 10 पीस ह्या काळ्या मिऱ्याची, अजवाईन 5 ते 10 ग्रॅम आणि गूळ 10 ते 20 ग्रॅम आणि बाजरा 150 ग्रॅम असं तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायचं आहे बघा. आता द्यायचे कसं तुम्हाला सांगतो, हे पूर्णपणे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आणि देऊन टाकायचं, काहीच प्रॉब्लेम येत नाही बघा. आणि त्याच्यासोबतच एक मित्रांनो तुम्हाला सांगतो, हे बघा काळं मीठ आहे मित्रांनो. काळ्या मिठाचा तुम्ही नक्कीच वापर करा. याला काय करायचं, याच्यामध्ये मिक्स करायचं नाही. हा जो खडा असतो काळ्या मिठाचा तुम्हाला बाजारामध्ये भेटून जाईल, एक 50 रुपये किलो आहे बघा. हे काय करायचं, असा एक खडा घ्यायचा आणि शेळ्याच्या दावणीमध्ये टाकून जायचा. जसं त्याला लागेल तसं त्या चाटतात. यानं काय होतं, जर शेळीच्या शरीरामध्ये क्षाराची कमी असेल तर ती 100% भरून निघते. बघा मित्रांनो, एक 8 दिवस देऊन बघा, 10व्या दिवशी तुमची शेळी माजावर येणार आहे. आणि यानं जर शेळी गाभण राहिली तर 100% शेळी रिपीट होतच नाही, गाभडतच नाही बघा. त्यामुळे नॅचरली द्या. तुम्हाला जर लॉंग टाईममध्ये शेळीपालनामध्ये काम करायचं असेल तर मेडिकलवरल्या गोळ्या कधीच चारू नका मित्रांनो शेळीपालनात माजावर येण्यासाठी. हा नॅचरल उपाय करा, 100% रिझल्ट आहे. धन्यवाद मित्रांनो. आणि जर तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.